संगमनेर शहरातील मालदाड रोड परिसरातील सिद्धिविनायक सुपर मार्केटच्या समोर तुळशीराम भगत यांच्या स्वतःच्या मालकीच्या हॉटेल वेदसचा शुभारंभ नाशिक पदवीधर मतदारसंघाचे आमदार सत्यजित तांबे आणि युवक काँग्रेसच्या अध्यक्षा जयश्री थोरात यांच्या हस्ते करण्यात आला. यावेळी बोलताना नाशिक पदवीधर मतदारसंघाचे आमदार सत्यजित तांबे म्हणाले, एखाद्या यशस्वी पुरुषाच्या मागे यशस्वी स्त्रीचा हात असतो. असाच हॉटेल वेदसचे मालक तुळशीराम भगत यांच्या पाठीमागे त्यांच्या सुविद्य पत्नी चंद्रकलाताई यांचा हात आहे आणि म्हणून ते श्रीरामपूर तालुक्यातल्या बेलापूर येथील केशव गोविंद बनातून संगमनेरला आले आणि कष्टातून हॉटेल व्यवसायामध्ये यशस्वी झाले. मालदाड रोड परिसरातील ग्राहकांची गरज लक्षात घेऊन हॉटेल सुरू केलं आहे. जसे हॉटेल अंबर सर्वांच्या पसंतीस उतरले आहे, तसेच अल्पावधीतच वेदस हॉटेलसुद्धा संगमनेरकरांच्या पसंतीस उतरेल असा आशावाद आमदार सत्यजित तांबे यांनी व्यक्त केला.
ती समर्पित आहे. अतिशय चांगली कविता तू या ठिकाणी म्हणाला. खरं तर आज वेदस या व्हेज रेस्टॉरंटचं उद्घाटन माझ्या आणि डॉक्टर जयाच्या हस्ते या ठिकाणी पार पडलेलं आहे. आपण सर्वजण या परिवाराला, भगत परिवाराला आपण सर्वजण आशीर्वाद देण्यासाठी, शुभेच्छा देण्यासाठी आलेले आहात. त्यांचे सगळे मित्र, नातेवाईक, आप्तेष्ट. खरं तर मी आता तेच तुळशीरामजीला सांगत होतो का त्यांनी इथं लिहिलं आणि कसं शिवाजी मामाने त्यांना संगमनेरला आणलं, एक हॉटेल त्यांनी अंबर या ठिकाणी चालवलं आणि अंबर आम्ही पाहतो की इतकं यशस्वी, प्रत्येक ठिकाणी त्याची चव आणि हे सगळं तुम्ही त्या ठिकाणी घडवलं आणि मोठं केलं आणि आता आपण स्वतःच या ठिकाणी वेदस आपण चालू करताय. खरं आहे की शून्यातून निर्मिती करावं लागते आणि शून्यातून निर्मिती करताना मला असं वाटतं की प्रत्येक यशस्वी पुरुषाच्या मागे एका स्त्रीचा हात असतो असं आपण म्हणतो, तसं इथं वहिनींचा देखील फार मोठी हात आणि साथ. आणि तुमचं आता मी 10 मिनिटात पाहिलंय, सगळं तुमच्याच कंट्रोलमध्ये असं माझ्या लक्षात आलेलं आहे. तुम्ही म्हणले की भाऊ भाऊ लगेच उभा, मी म्हणलं तू इकडे उभे राहा, लगेच भाऊ. आणि ओंकार हे देखील तुम्हाला साथ देण्यासाठी इथं आज उपस्थित आहेत. ते उच्च शिक्षित आहेत. शिवाजी मामा तर तसा आमचा पण मामा आहे, कॉलेज दिवसांपासूनचा आमचा मित्र आहे. त्यांनी 2-3 हॉटेल त्या ठिकाणी चालू केले आणि ह्याच्यातून सुरुवात होऊन आज आपण इथं वेदस हॉटेलची सुरुवात करताय. बेलापूरवरून येऊन केशवबानामधून आपण इथं आलेले आहात आणि इथं आता तुम्ही आपले पाय रोवले. संगमनेरची मातीच तशी आहे, संगमनेरची बाजारपेठ जी आहे ती अतिशय मोठी बाजारपेठ आहे आणि म्हणून इथं खर्च करणारे माणसं आहेत. इथं जसं आता डॉक्टर जयानी सांगितलं तसं हा मालदाड रोड आहे, प्रत्येकाला कार्यक्रम करायचे, जागेचा अभाव असतो, मग कुठंतरी एक ठिकाणी जिथं चांगलं जेवण, चांगली व्यवस्था, चांगली सर्व्हिस, ही सगळ्या गोष्टी असतील त्या ठिकाणी लोक जाण्यासाठी प्रयत्न करत असतात. आणि ह्याच्यातूनच आपण पाहतो की अतिशय चांगलं आता काय झालं, हॉटेल सगळे त्या भागात झाले होते, म्हणजे एक चांगलं हॉटेलची गरज होती आणि ती गरज बरोबर ओळखून आपण या ठिकाणी आज या ठिकाणी हॉटेल चालू केलं आहे. त्या हॉटेलचं प्लॅनिंग देखील आमचे मित्र अभिजित देशमुख आणि अभिजित शिंदे या दोघा पार्टनरनी केलेले अतिशय सुंदर असं त्यांनी कमी खर्चात केलेलं एकदम चांगलं मॉडेल आहे असं म्हणलं तर चुकीचं ठरणार नाही. अतिशय व्यवस्थितपणे म्हणजे अवास्तव कुठेही खर्च न होऊ देता त्यांनी त्या ठिकाणी अतिशय चांगलं डिझाईन या ठिकाणी केलेलं आहे आणि म्हणूनच मला 100% खात्री आहे की डिझाईन चांगलं आहे, बसायला चांगली सोय आहे, प्रसन्न वाटेल, जेवण चांगलं मिळेल, सर्व्हिसही तुम्ही चांगली द्याल आणि त्याच्यामुळं हे यशस्वी झाल्याशिवाय राहणार नाही याच्याबद्दल माझ्या मनामध्ये कुठलीही शंका नाही. त्यामुळं आज आपल्याला या श्रीरामनवमीच्या निमित्ताने या वेदस हॉटेलचं उद्घाटन या ठिकाणी होतंय. मी आपल्या सगळ्यांच्या वतीने या भगत परिवाराला शुभेच्छा देतो. आपल्या सगळ्यांना मी रामनवमीच्या देखील शुभेच्छा देतो आणि थांबतो. धन्यवाद.
तर युवक काँग्रेसच्या अध्यक्षा डॉ.जयश्री थोरात म्हणाल्या की संगमनेर शहरातील अत्यंत नावाजलेला मालदाड रोड परिसर सुशिक्षित आणि नोकरदार लोकांचा परिसर आहे आणि या परिसरातील ग्राहकांची वाढती मागणी लक्षात घेऊन तुळशीराम भगत यांनी या परिसरात हॉटेल वेदस सुरू केले. या हॉटेलमध्ये एसी रूमसह बँक्वेट हॉल असल्यामुळे ग्राहकांची उत्तम सोय झाली आहे. संगमनेरकरांना कार्यक्रमासाठी उत्कृष्ट ठिकाण आणि रुचकर जेवण हवं असतं, ती गरज पूर्ण करण्याचं काम हॉटेल वेदसच्या माध्यमातून तुळशीराम भगत यांनी केलंय. त्यांच्या पाठीशी 14 ते 15 वर्षांचा हॉटेल चालवण्याचा अनुभव आहे, त्यामुळे नक्कीच ते या हॉटेल व्यवसायात यशस्वी होतील असा आशावाद देखील थोरात यांनी व्यक्त केलाय.
हॉटेल वेदस फॅमिली गार्डन रेस्टॉरंट ह्याच्या उद्घाटना समारंभासाठी आपण एवढ्या मोठ्या संख्येने उपस्थित आहोत. मागे बसलेले पुढे येऊन बसा, जागा आहे. या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले माननीय आमदार सत्यजित दादा तांबे, माननीय सोमेश्वर दादा दिवटे, माननीय अभिजित दादा देशमुख, माननीय अभिजित दादा शिंदे, माननीय निखिल दादा पापडेजा, उपस्थित असलेले सर्वच युवक आणि महिला वर्ग आणि आज इथे मला निमंत्रित केल्याबद्दल माननीय तुळशीराम दादा, माननीय चंद्रकला वहिनी, ओमकार सार्थक, तुमच्या सर्वांचे मी खूप खूप आभार मानते. अतिशय सुंदर असं रेस्टॉरंट जे आहे हे संगमनेर शहरामध्ये आज इथे ओपन होत आहे, हे बघून मला खूप खूप आनंद होतोय. मालदाड रोड जो आहे हा अतिशय म्हणजे एकदम डेव्हलपिंग रोड जो होत आहे आणि त्याच्यामध्ये त्यालाच भर टाकत हे रेस्टॉरंट आणि त्याचबरोबर बँक्वेट हॉलसुद्धा ह्या रेस्टॉरंटच्या पाठीमागे आहे आणि नक्कीच पूर्ण म्हणजे तुमच्या रेस्टॉरंटचा, या हॉलचा पूर्ण संगमनेरकरांना खूप खूप उपयोग होणार आहे. कारण संगमनेरकर आहेत असे हौशी, त्यांना करायचे असतात वेगवेगळे कार्यक्रम आणि कार्यक्रमाला लागतो चांगला हॉल आणि स्वादिष्ट जेवण, हे दोन्ही तुम्ही प्रोव्हाइड करताय, त्याबद्दल तुमचं खूप खूप अभिनंदन मी आज इथे करते.
आणि खरं म्हणजे खूप कष्टातून मला वहिनी सांगत होत्या, मला तुळशीराम दादा सांगत होते की किती कष्ट, 14 वर्षाहून अधिक कष्ट जे आहे त्यांनी घेतलेले आहेत. आणि 14 वर्ष तर त्यांना हॉटेल व्यवसायामध्ये त्यांचा एक्सपिरियन्स आहे. त्याआधी वेगवेगळ्या ठिकाणी त्यांनी काम केलेलं आहे. अतिशय कष्ट जे आहे ह्या परिवाराने घेतलेले आहेत आणि ह्या कष्टातून हे दोन ओंकार आणि सार्थकचं एज्युकेशन जे आहे, शिक्षण जे आहे त्यांनी पूर्ण केलेलं आहे. अतिशय उच्च शिक्षित हे दोघंही आहेत. नक्कीच त्या दोघांचीही जोड त्यांच्या आई वडिलांना, म्हणजे ते दोघंही तुमचं नाव खूप मोठं करणार आहेत याची मला खात्री आहे. खूप खूप मेहनत ते दोघंही करतात. तुमच्या दोघांनाही मी खूप साऱ्या शुभेच्छा देते. आमदार बाळासाहेब थोरात साहेब हे आज येणार होते ह्या कार्यक्रमासाठी, उद्घाटनासाठी, पण तुम्हाला सर्वांना माहीत आहे लोकसभेचं इलेक्शन लागलेलं आहे, खूप गडबड त्यांच्या पाठीमागे आहे, पण त्यांनी मला आज इथे पाठवलं आहे. तुमच्या परिवाराला खूप साऱ्या शुभेच्छा देण्यासाठी मी आमदार बाळासाहेब थोरात साहेबांकडनं तुम्हाला सर्वांना खूप साऱ्या शुभेच्छा देते. आज असलेल्या रामनवमीच्या पण खूप साऱ्या शुभेच्छा देते आणि थांबते. धन्यवाद.
कार्यक्रमाचं सूत्रसंचालन निलेश परबत यांनी केले. स्वागत आणि प्रास्ताविक ओमकार भगत यांनी केले, तर आभार हॉटेलचे मालक तुळशीराम भगत यांनी मानले. यावेळी संगमनेर शहर काँग्रेस अध्यक्ष सोमेश्वर दिवटे, युवक शहराध्यक्ष Nikhil Papadeja, architect and structure Abhijit Deshmukh, Abhijit Shinde, Sushant Shankar, Shrimati Kamaltai Bhagat, Chandrakalatai Bhagat यांच्यासह भगत परिवारातील सर्व नातेवाईक, संगमनेरकर नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. S9 मीडियासाठी प्रतिनिधी गोरक्ष नेहे, संगमनेर.